नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, तर बऱ्याच ताईंना ना माझं लग्न कसं जमलं, माझ्या लग्नाचा अल्बम बघायची इच्छा होती. तर चला, लग्न कसं जमलं तर तुम्हाला पुढे कळलंच. तर पहिले आपण अल्बम बघूया. तर हा आहे ना इकडचा अल्बम आहे आणि तिकडचा वेगळा आहे, तिकडचा तिकडे आहे. तर माझा क्लास सुटला आणि आज सईचे पप्पा घ्यायला येणार आहे. मला काही बसने जायचं नाहीये, कारण दहावीचे पेपर असल्याने ना बस नसते जाण्याच्या वेळेस. तर क्लास सुटल्यानंतर मम्मीकडे आले आणि आता सईचे पप्पाही येतील. तर तोपर्यंत म्हटले चला तुम्हाला अल्बम दाखवू, तुम्हाला अल्बम बघण्याची खूप जास्त इच्छा होती. तर हे बघा, पॅकिंग बघा बॅगची मस्त पैकी. तर मस्त पॅक केलेलं आहे. तर पहिले पण बॅग होती, त्यानंतर पण बॅग, आणि खूप जड आहे. चला आता आपण अल्बम बघूया माझ्या लग्नाचा. हम्म? तर चला बघा हे. तर चला आता तुम्हाला माझ्या लग्नाचा अल्बम बघायला भेटेल पूर्ण. आणि तुम्हाला ना मला ना वेळ भेटला ना तरी मी तुम्हाला व्हिडिओ पण दाखवेल. तर चला, तर ही नऊवारी ना मी ज्या दिवशी ना आपली हळद असते आणि आपल्याला देवदर्शन करायला जातात त्या दिवशी मी घातलेली होती. नऊवारवरचा मला लुक करायचा होता, पण माझ्या लग्नामध्ये ना थोडासा कोरोनाच होता, म्हणजे तरी पण भरपूर अशी गर्दी होती, म्हणजे कोरोना संपत संपत चाललेला होता असं म्हणायला लागेल. तर म्हणजे ना पाच सहाशे लोकांची होती अनुमती लग्नाला येण्यासाठी, तरी पण आहे ना हजार पंधराशे लोक असतीलच लग्नाला, तर जास्तच होते. तर तरी आमचा समाज ना सगळा काही इथेच असतो ना, त्यामुळे भरपूर अशी गर्दी असते. तर माझं लग्न आहे ना दोन हजार एकवीस साली झालं, पाच जानेवारी दोन हजार एकवीस. त्यामध्ये थोडाफार करोना होताच. तर त्यानंतर हे आहे तर ते माझं घर. तर तुम्हाला मी होम टूर पण दाखवलेला आहे. आणि घरा माझी हळद आहे ना ज्वालामाता लॉन्सलाच होती, पण हळद दळण्याचं काम घरी केलं. तर सकाळी ना सगळ्या बायका म्हणजे माझी ना काकू काका मावशी सगळे काही नातेवाईक आम्ही जवळच असतो, तर सगळे काही लग्न घरी होते. आणि सकाळी ना हळद दळण्याचं काम घरीच केलं. त्यानंतर लॉन्सला चार वाजता माझी हळद होती, तर हळदीचा कार्यक्रम तर हळदीचा कार्यक्रम खूप छान झाला. आणि माझा मेकअप आहे ना, तर जिथं मी क्लास करते ना पार्लरचा, त्याच काकूंनी माझा ना लग्नाचा हळदीचा मेकअप केलेला आहे. तर एंगेजमेंट पण आहे ना माझी ना संस्कृत हॉटेलला झालेली होती सिन्नरमध्येच. तर त्याचा अल्बम पण मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. पण म्हटले चला तुम्हाला लग्नाचा अल्बम पाहण्याची खूप इच्छा आहे आणि माझं लग्न कसं जमलं ते पण ऐकायचं आहे. पण माझं लग्न कसं जमलं हे मी तुम्हाला आहे ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण त्यामागे काही ट्विस्ट आहे. तर चला, तर त्यानंतर आता हे सगळे माझे काही नातेवाईक आहे, तर तुम्ही काहींना ओळखतात काहींना नाही ओळखत, पण चला हे बघा, ही तर पूजा दीदी, अमृता, ऋतू, कल्याणी, मामा, काका, नाना सगळे काय आहे ना अंघोळीच्या म्हणजे हळदीच्या वेळेस आहे ना भरपूर असे फोटो काढले जातात, कारण प्रत्येकजण अंघोळ करायला येतं आणि थोडेफार आपण इमोशनली होतो. तर चला, तर खूप छान असं माझ्या हळदीचा कार्यक्रम झाला होता. तर हे बघा मम्मी, मम्मीचा पप्पांचा लुक तर हळदीच्या दिवशीचा. आणि मी अशी रेड साडी घातलेली होती हळद लावण्यासाठी. त्यानंतर मी पिवळी साडी घातलेली होती हळदीची. तर काकूंनीच मेकअप केलेला होता माझा. तर कसा आहे माझा लुक नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर चला आता हळद झाली, आता लग्न. तर आता हे लग्नाचे फोटोज, तर हे फोटोज ना पार्लरमध्येच काढलेले आहे. तर तुम्हाला माझा लग्नाचा लुक बघायला भेटला, कसा वाटला. आणि माझा घागरा आहे ना खूप जणांना आवडलेला होता, तर खूप छान होता. तर ओझर आहे ना, ओझर टेक्स्टाईलमधूनच घेतलेला होता. तर त्या त्याची प्राईज आहे ना अकरा हजार रुपये तर अशी होती आणि खूप मस्त होतं, म्हणजे काहीतरी वेगळं. तर मरून रेड तर प्रत्येक ब्राईड घेत असते. तर मम्मी मम्मीचं होतं, तर मम्मी बोलली आपण मस्त छान असा कलर घेऊ. तर मम्मीच्याच आवडीचा होता आणि मलाही आवडला होता. तर चला, तर सगळं काही आहे ना छान असं माझं मेकअप वगैरे होता. आणि हा बघा माझ्या हातातला चुडा, हार, तर ज्वेलरी वगैरे खूप छान असं माझं काकूंनी मेकअप केलं होतं लग्नाचा. तर सगळे बोलायचे छोटीशी बाहुलीच दिसते, तर कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मेहंदी तर खूप जास्त रंगलेली होती, तर मेहंदी पण खूप भारी काढलेली होती. तर हे दिवस खूप आपल्यासाठी स्पेशल असतात, असे मेमरीज आपण साठवून ठेवलेले असतात. तर खूप छान असं आहे ना माझं लग्न झालं आणि तुमच्यासोबत आज मी सगळे काही शेअर केले. तर तुम्ही पण पूर्ण माझा व्हिडिओ बघा आणि कसा वाटतो आहे नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आले ते म्हणजे सईचे पप्पा घोड्यावरती. आणि आता म्हणजे आता लग्न लागणार, नंतर सगळे काही नातेवाईक फोटोशूट करणार, त्यामुळे तुम्हाला आता का सगळ्यांचे फोटो दिसेल, कोण लग्नाला आले, कोण तुम्ही कोणाला कोणाला तुम्ही ओळखताय. तर तुम्ही आता बऱ्याच जणांना ओळखायला लागले. तर सगळं तुमच्यासोबत शेअर करते, नेहमी आमची फॅमिली सोबत असते. तर हे बघा राहुल, सौरभ, सगळे काही माझे भाऊ भे आणि माझ्या पप्पांचं लग्नाचं लुक. तर पप्पा पण आलेलेच होते तर लग्नासाठी. तर एक म्हणजे तेव्हा आहे ना एक वर्ष आलेले होते ते इकडे, आणि त्यानंतर माझं लग्न झाल्यानंतर पण पुन्हा गेली. आणि हे बघा ही एवढी मोठी माझी स्वागतासाठी. आणि दीदी ते तर छोटे छोटे होते. तर दीदी पण होती, छोकुली पण छोटी होती, सोनीही छोटी होती, म्हणजे माझ्या बहिणी. आणि बाकीच्या पूजा, मामा, सौरभ यांना ओळखतात. आणि हे बघा पूजा आणि माझा सागर मामा आणि हे माझ्या मावशीन ते मम्मी आहे. तर तुळशीला पाणी घालताय. तर लग्न लावताना आई, चुलती, मावशी सगळे काही तुळशीला पाणी टाकते टाकतात. तर त्या उभ्या होत्या. आणि हे ना ते आम आमचे मामा. तर चला म्हणजे आता माझं लग्न झालं. तर हे बघा, तर कसा आहे त्यांचाही लूक, माझाही लूक. तर मम्मी पप्पांचा लुक. तर आमचे काही फोटोशूट झाल्यानंतर मम्मी त्यांचेही मस्त छान असे मस्त फोटोशूट केले. तर मम्मीने माझ्या लग्नाच्या वेळेस आहे ना मेकअप केलेला होता आणि मस्त दिसत होती. तर हे सगळे माझे पप्पांचे फ्रेंड आणि तुम्हाला माझ्या फ्रेंड बघायला भेटतील. तर हा आमचा फ्रेंड सर्कल. तर आमचा आठ नऊ जणींचा ग्रुप होता आणि त्यांनी मस्त मला आहे ना हे कुशन आणि ना एक कप दिलेला होता. आणि नम्रताचं पण लग्न जमलेलंच होतं, एंगेजमेंट झालेली होती. तर दाजी आणि ती त्यांनी पण माझ्या बेडरूममध्ये तुम्ही जो फोटो फ्रेम बघतात ना तो माझा म्हणजे नम्रताने मला ना लग्नामध्ये गिफ्ट केलेलं होतं. आणि ही पण आहे ना माझी फ्रेंड आहे आरती आणि दाजी. तर त्यांनी पण छान असं मस्त आहे ना साईबाबा दिलेले होते. तर तेही फ्रेम मी घरामध्ये लावलेली आहे. तर हे सगळे काही मम्मीचे फ्रेंड, काही क पप्पांचे, काही सौरभ भाऊचे, माझे, तर भरपूर असे फोटो आता तुम्ही बघा. तर भरपूर मोठी फॅमिली आणि भरपूर लोक पण होते लग्नाला. तर तर माझं लग्न आहे ना पाच जानेवारी दोन हजार एकवीस, तर आता तीन वर्ष कंप्लीट झाले, चौथं लागलं. आणि तर माझं लग्न आहे ना सिन्नरमध्ये ज्वालामाता लॉन्स आहे ना तिथेच पार पडलं. आणि संध्याकाळच्या वेळेस तर हळदही माझी स सा म्हणजे दुपारी चारची होती आणि लग्नही गरज मुहूर्तावर होतं. तर खूप छान असं माझं लग्न झालं. आणि चला, हे आपण माझ्या फ्रेंड आहे. तर तुम्हाला आता सगळे काही म्हणजे जे आपल्याला लग्नाला येतात ते सगळे काही फोटोशूट करायला येतात, गिफ्ट वगैरे देतात. तर सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर बघा तुम्ही. तर माझ्या लग्नामध्ये ना शिव बघा किती क्यूट दिसतोय ना, आणि लहान होता आणि ना मामी प्रेग्नेंट होत्या, तर अंशू नंतर झाली. तर तेव्हा मामींना सातवा आठवा महिना होता. आणि चला, हे माझे सगळे काही पप्पांचे फ्रेंड, इकडे आजी, बाबा, मामा.
आणि माझ्या भावाचा लुक, तर सौरभ भाऊचा लुक, तर तोही थोडासा बारीकच होता. आणि म्हणजे तीन वर्षापूर्वी आणि आत्तामध्ये प्रत्येकामध्ये थोडाफार फरक दिसेल, माझ्यामध्येही दिसत असेल तर नक्की सांगा. आणि माझ्या भावाचा लुक एकदमच कडक होता, एकदम भारी दिसत होता. तर सगळे छान असे लग्न म्हटलं की सगळे फोटोशूट करतात आणि त्यांनीही छान केलं. आणि माझी आजी बघा, तर ही माझी किसना.
तर माझं लग्न कधी जमलं, कधीपासून लग्न बघायला आले सगळे ते तुम्हाला मी एक नाव घेऊन दाखवते, त्यामध्ये तुम्हाला काही सगळे काही समजेल. तसं मी तुम्हाला ना माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आणि तुम्हाला पूर्ण माहिती ना मी ना सांगणारच आहे. जर माझं लग्न कोणी जमवलं काय, तर ज्यांनी जमवलं ना त्यांच्याकडेच जाणार आहे मी आणि सगळी काही माहिती तेच तुम्हाला देतील, त्यामुळे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगितलं नाही. आणि चला तर लग्न जमवणारी ही तुम म्हणजे तुम्हालाही तुम्हीही ओळखतात, पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर चला मी एक एक नाव घेते. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, माझ्या जीवनातला आवडता क्षण, त्यात रमले माझे मन, हे सगळे अचानक घडले आणि मी संदीप रावांच्या प्रेमात पडले. तर याच्यामध्ये ना माझं लग्न कधी जमलं काय सगळं काही आहे, पण तुम्हाला मी सांगेलच. आणि चला कान पिळला तर म्हणजे लग्नामध्ये ना भाऊ आहे ना आपल्या दाजींचा कान पिळतो आणि ताईंनी माझी गाठ बांधली आणि ह्या लग्नामध्ये मी त्यांची गाठ बांधली. तर चला तर त्यांनी माझी गाठ बांधली, मी त्यांची बांधली. हे एक छान असं घडलं. म्हणजे मी त्यांची जेव्हा बांधत होते ना तेव्हा म्हटले आपली ही यांनीच बांधलेली होती. आणि सौरभला कान पिळायची ना छान अशी मस्त अंगठी दिली, तर मस्त त्याचीही छान असे फोटोशूट वगैरे झाले. तर बघा आणि.
तर हा क्षण प्रत्येकासाठी आणि वडिलांसाठी तर खूपच कठीण असतो. तर आपली मुलगी ना परक्याच्या घरी जात असते, तर ते क्षण तर खूप <laughs> रडले होते सगळेजण, सगळेजण खूप रडताय आणि सगळे इमोशनल झाले. आणि मी बघा आता हसून सांगते तुम्हाला. आणि मम्मी तर खूपच जास्त रडत होती, पप्पा, भाऊ, सगळे माझे नातेवाईक. तर मी ना म्हणजे कधी लग्नाच्या पहिले ना कुठंच गेलेली नाही आहे. तर तुम्हाला माहिती आहे आमची फॅमिली सगळी काही जवळ असते, त्यामुळे मम्मी पप्पांना सोडून म्हणजे लांब जाण्याची, मामाच्या घरी जाण्याची असं हे हेच नाही ना, सवय नाही. तर त्यामुळे ना अशी पहिल्यांदाच कुठेतरी जाणार, त्यामुळे आणि ब वडिलांसाठी तर हा क्षण खूपच कठीण असतो. म्हणजे कधी न रडणारे वडील आज म्हणजे मुलीच्या लग्नामध्ये खूपच रडतात. तर चला, तर आता माझी बिदाई झाली आणि मी घरी निघाले. तर कसा मट वाटला माझा अल्बम नक्की सांगा. तर आवडला का माझा लग्नाचा अल्बम? माझा लुक कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आज तुम्हाला मी अल्बम दाखवले, सगळ्यांची काही ओळख करून दिली आहे. तर माझं लग्न कसं जमलं, कोणत्या नात्यात ज- दिलं आहे, तर सगळं काही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर चला इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.